महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
सत्ता कोणाच्या हाती? विजयाची पताका कोण फडकवणार? जनता कोणाच्या गळ्यात टाकणार विजयाची माळ? जनतेचं मत कोणाला? संपूर्ण महाराष्ट्रातील महानगरपालिकेतील संपूर्ण आढावा आपणासमोर. पहा फक्त महाराष्ट्र टुडे मराठीवर.
मुंबईत बेस्ट बसने 14 जणांना चिरडले, चौघांचा मृत्यू तर 10 गंभीर जखमी. डिसेंबरच्या शापित सोमवारची पुनरावृत्ती. गेल्या वर्षी डिसेंबरमध्ये कुर्ल्यात एका सोमवारी बेस्ट बस चालकाने 9 जणांना चिरडले होते. त्या घटनेला एक वर्ष पूर्ण होत असतानाच पुन्हा एकदा सोमवार मुंबईकरांसाठी काळ ठरला आहे. काल रात्री भांडूपमध्ये बेस्ट बसने 14 जणांना चिरडले असून त्यात 4 जणांचा मृत्यू झाला आहे. 2025च्या डिसेंबरचा एक सोमवार पुन्हा एकदा मुंबईकरांसाठी काळ ठरला आहे. कुर्ल्याच्या बेस्ट बस अपघाताला एक वर्ष पूर्ण होत असतानाच मुंबईत आणखी एक भीषण अपघात घडला. सोमवारी 29 डिसेंबर रात्री भांडूप परिसरात बेस्ट बस चालकाने ब्रेकऐवजी ॲक्सेलेटर दाबून थेट फुटपाथवर बस घुसवत 14 जणांना चिरडले. या दुर्घटनेत 4 जणांचा मृत्यू झाला असून 10 जण गंभीर जखमी झाले आहेत. भांडूप रेल्वे स्थानकाजवळ रात्री सुमारे 10 वाजता हा अपघात घडला. बस क्रमांक 606 नरदास नगरकडे जाणारी यू टर्न घेत असताना चालकाने ब्रेकऐवजी चुकून ॲक्सेलेटर दाबल्याने बस वेगात पुढे गेली. नियंत्रण सुटलेली बस थेट फुटपाथवर चढली आणि पादचाऱ्यांना चिरडत पुढे सरकली. क्षणातच परिसरात आरडाओरडा आणि भीतीचे वातावरण पसरले. अपघातात सामील असलेली बस विक्रोळी डेपोशी संलग्न असलेली वेट लीजवरील इलेक्ट्रिक AC बस होती. बसचा चालक संतोष रमेश सावंत 52 याला कंत्राटी पद्धतीने कामावर ठेवण्यात आले होते. भांडूप पोलिसांनी सावंत यांना ताब्यात घेतले असून निष्काळजीपणा व बेदरकार वाहन चालनामुळे मृत्यू घडवल्याप्रकरणी त्याच्या विरोधात FIR नोंदवण्याची प्रक्रिया सुरू आहे. या घटनेनंतर बेस्ट प्रशासनाने तातडीने चालकाला निलंबित केले असून संपूर्ण प्रकरणाची अंतर्गत चौकशी करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. बस चालकाला आवश्यक ते प्रशिक्षण देण्यात आले होते की नाही याची सखोल चौकशी केली जाईल, असे बेस्टच्या एका अधिकाऱ्याने सांगितले. या बसवरील कंडक्टर भगवान घरे 46 असल्याची माहिती आहे. या अपघातात मृत्युमुखी पडलेल्या चौघांपैकी 3 महिला आहेत. मृतांमध्ये सायन रुग्णालयातील नर्स मानसी गुरव 45, छोटी अभिनेत्री प्रणिता रसम 31, वर्षा सावंत 25 आणि वाहतूक विभागात कार्यरत प्रशांत शिंदे यांचा समावेश आहे. मानसी गुरव यांच्या पतीने सांगितले की त्या रोज ट्रेनने भांडुपला उतरून बसने घरी परतत असत. दररोजचा तोच प्रवास सोमवारी त्यांच्या आयुष्याचा शेवट ठरला. अभिनेत्री प्रणिता रसम हिचा पती संदीप याने सांगितले की ती दादरमध्ये शूटिंगसाठी गेली असल्याचीच माहिती त्याला शेवटपर्यंत होती. मात्र घरी परतण्याआधी तिच्यावर काळाने झडप घातली.
अपघातावेळी प्रणितासोबत असलेली तिची 9 वर्षाची मुलगीही जखमी झाली असून तिच्यावर उपचार सुरू आहेत.
आज करीब 9:35 बजे के करीब भांडुप वेस्ट रेलवे स्टेशन के नज़दीक एक बस का हादसा हुआ, जिसमें जो पेडेस्ट्रियन थे, करीब 13 पेडेस्ट्रियन इसमें इंजर्ड हुए थे. सभी पेडेस्ट्रियंस को हमने हॉस्पिटल में रवाना किया. उसमें से 4 जो पेडेस्ट्रियन है उनकी डेथ हुई है, जिसमें 3 महिलाएं हैं और एक पुरुष है. 9 जो इंजर्ड है उसमें 8 पुरुष और एक महिला है. जो बस है वो बस का ड्राइवर पुलिस की हिरासत में है.
सर, कोई ड्राइवर के ऊपर कोई संशय है, मतलब कोई डाउट है कि उसने कुछ नशा वगैरह किया था,
सर, जो वजह क्या है?
अब तक वैसा कुछ सामने नहीं आया.
ऐसा कुछ?
बाकी तहकीकात और इन्वेस्टिगेशन में बाकी बातें क्लियर होंगी.
क्या टेक्निकल टीम भी जांच करेगी बस में कोई फॉल्ट आया क्या था?
जी बिल्कुल, इसमें बस का मैकेनिकल और टेक्निकल जो इंस्पेक्शन है वो भी होगा. उसके बाद में ही जो एक्चुअली एक्सीडेंट का रियल रीज़न है वो पता चल पाएगा.
Thank you.
Maharashtra today मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, मुंबई.